जय शिवराय. वेदशास्त्र संपन्न गागाभट्ट रचित श्येनविजातीय निर्णय या ग्रंथामध्ये त्यांनी शिवप्रशस्ती लिहिली. आजचा विषय शिवप्रशस्तीच आहे. अज्ञान हे खूप घातक असते. अनेकांनी थोतांड माजवलेले आहे. लोक जसं रामायणामध्ये सीतेवरही टीका झाल्या, लोकांनी देवालाही सोडलं नाही. मनुष्याची काय केवा. संभाजीराजांवर टीका झाल्या, गागाभटांवर तर फारच खालच्या दर्जाच्या टीका दिसत आहेत. असं असलं तरी गागाभटांनी ही प्रशस्ती का लिहिली, कशासाठी लिहिली, या सर्वांची माहिती जाणून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. मी राजा महाराज आणि आपले चॅनल राजा महाराज हे आपण सर्व इष्टमित्रासह पाहता, त्याला शेअर करता, आपला अभिमान वाटतो. हा संपूर्ण हिंदुस्थान हिरवा कंच पडला होता. अगदी मोहम्मद बिन कासिमच्या स्वारीपासून ते औरंगजेबापर्यंत हिंदूंवर अत्याचार आणि हिंदूंवर हल्ले, हिंदूंच्या कत्तली या सरेआम. गोट्यात गाय नव्हती, घरात बाई नव्हती, धर्मक्षेत्रे तीर्थक्षेत्रे सर्व लयास गेली होती. मंदिराचे कळस दिसेनासे झाले. आणि अशा परिस्थितीमध्ये हे म्लेंच शासनात एक मराठा पातशाह झाला, ही गोष्ट काही सामान्य झाली नाही. सोळाशे चौसष्टला गागाभट्ट कोकणात आले आणि शिवप्रशस्ती लिहिली. एखाद्या व्यक्तीचा परिचय असल्या असल्याशिवाय किंवा संबंध असल्याशिवाय त्याचं वर्णन कोणी लिहू शकणार नाही. ज्या अर्थी गागाभटांनी शिवप्रशस्ती लिहिली त्या अर्थात गागाभट व त्यांच्या घराण्याची व महाराजांच्या घराण्याचे संबंध असतील हे निश्चित. आणि गागाभटांनी जेव्हा ही शिवप्रशस्ती लिहिली, छत्रपती शिवाजी महाराज असो की छत्रपती संभाजी महाराज असो, यांचे अद्वितीय वर्णन गागाभटांनी केलेले आहे. समयनयनमध्ये संभाजीराजांचे तर अद्वितीय वर्णन आहे. अनेक ग्रंथाचं निर्माण, राज्याभिषेक प्रयोग, सुवर्ण पुरुष दानविधी, ताम्र पुरुष दानविधी, कुसुमांजली मीमांसा, शिवा कौंदर्य, समयनय अशा विविध हातावरचे जेवढे बोटे असेल त्याच्यापेक्षा जास्त ग्रंथ हे गागाभटांनी रचलेले आहे. मग अशा माणसाने शिवप्रशस्ती रचली आणि त्यामध्ये पहिल्या पहिल्या जे दोन ओवी आहे त्या शहाजीराजांसाठी लिहिल्या त्यांनी. तस्यात्मज भुद्विमल राजकुलाबुराशान बुद्धी तत्प्रभूत शुभकीर्ती धनप्रकाश लोके सदा हृदयी धृतिगुण सन्निविष्ट श्री शाहजीती नृपती भुवनेकरत्नम. शहाजी राजे म्हणजे काय अप्रतिम रसायन आहे बघा. शहाजी राजे या पृथ्वी तलावरचे म्हणजे सर्व शत्रू राष्ट्रांच्या मस्तकाने या वसुंधरेची पूजा करणारे आहे. आणि जे छोटे मोठे राजे आहेत त्यांचे मुकुटमणी असे शहाजी राजे इंद्राप्रमाणे शोभत आहे. असे शहाजी राजांना राजकुलातील असं म्हटलेलं आहे. राज्याभिषेक प्रयोगमध्ये गागाभट्ट म्हणतात, त्यांनी वर्मन शब्द लावलाय, क्षत्रियांसाठी वर्मन आणि शास्त्री पंडितांसाठी शर्मन. आता ज्यांनी हा वाद निर्माण केलाय शूद्र क्षत्रिय, त्यांच्यासाठी तर फार सुंदर उत्तर आहे. अगोदरच त्यांना संपूर्णच टाकलाय गागाभटांनी राज्याभिषेक प्रयोगमध्ये. उच्चतम कुळ आहे शहाजी राजांचं, अगदी भगवान श्री रामाचं कुळ, सिसोदिया, महाराणा प्रताप आणि छत्रपती शिवाजी महाराज असं हे कुळ आहे. आणि त्या शहाजी राजांनी शिवबांना बाराव्या वर्षी झेंडा व मुद्रा दिली. प्रतिपच्चंद्रलेखे व वर्धिष्णुर विश्ववंदिता शहासिनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. विचार करा, विश्वाला वंदन असणारी मुद्रा, त्यांची मुद्रा तर पारसी भाषेमध्ये होती. मग तिथून ते शिवप्रशस्तीची सुरुवात करतात. तस्यात्मज शिव इति प्रतीत प्रभाव सिद्धागनाजन समाज समिध्य कीर्ती दाने यमः सुकृतिना सिपती स्मदैन्य ससैन्य वन्य सदृशम प्रतिभूपतीनाम. महाराजांच्या सेनाला चतुरंग ही पदवी दिलेली आहे. रथदळ, हत्तीदळ, अश्वदळ, पायदळ. शिवाजी राजे फक्त दोन दळाचा वापर करायचा, अश्वदळ आणि पायदळाचा, पण त्यालाही चतुरंगच नाव दिलेले आहे. का दिले मला माहित नाही, पण इथे गागाभट्टांनी एक खोची निर्माण करून ठेवलेली आहे. कौटिल्याच्या अर्थशास्त्रामध्ये अजून तीन प्रमुख दल दाखवलेले आहे. एक पहिलं दळ आहे ते मौलीबळ. मौलीबळ म्हणजे राजांच्या हजरतीचं सैन्य, पिढी जात असलेलं सैन्य. आधुनिक भाषेमध्ये जर त्याला म्हणायचं ना तर झेड प्लस सिक्युरिटी. आणि दुसरं सैन्य आहे ते भृतबळ. ते एखाद्या वतनदाराकडे पाच हजार सैनिक असेल, मला स्वारीला जायचं आहे तर तुझं सैन्य दे. विजयनगर सैन्याचा नाश जो झालेला आहे तो भृतबळामुळे झालेला आहे. आणि राजांनी या भृतबळाला शिलेदारामध्ये परावर्तित केलं. घोडा तुमचा, शस्त्र तुमचं, या आमच्याकडे सत्तर हजार शिलेदार. आणि आमची कायमची तुम्हाला सेवाच करायची असेल या मातृभूमीची तर बारगीर म्हणून सेवा करा. चाळीस हजार बारगीर, घोडाही आमचा, शस्त्रही आमचं. आणि तिसरं कौटिल्याने अर्थशास्त्रामध्ये सर्वात महत्वाचं दल दिलं आहे ते आठवी बल. हे पहाड आणि दुर्गम पर्वतामध्ये अगदी सूक्ष्म अतिसूक्ष्म वाटांची माहिती यांना सर्व असते बिलकुल. आणि याचा उपयोग करणारे जर कोणी राजे असतील तर ते राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. फार सुंदर दिलेलं आहे. यस्मिन साधारण धैर्य शौर्य गांभीर्य सौंदर्य गुणे कदुये स्मरांच साधारणत्वा भजन्ते. शिवप्रशस्तीत म्हणतात देवावर निष्ठा महाराजांचा पहिला गुण. देवी उमे कालिके आदिशक्ती शिवानंदिनी भक्त कल्याणिनी चंडाक्षुर छेदिनी भद्रकाली निशुंबाशूर प्राणसारिणी दाक्षायणी शैल राजेंद्र कर्णे जगत्वामिनी राजराजेश्वरी गे वंशदेवी तुला प्रार्थितो हा शिवाजी रणिदे जय स्वामिनी रणिदे जय स्वामिनी. मग शारीरिक शक्ती, सौंदर्य, रसिक बोलणे, धैर्य, शौर्य, वैराग्य, औदार्य, शहाणपणा, राजनीती, न्याय, प्रामाणिकपणा या गुणाशिवाय मनुष्याची केलेली पारख, तसेच रत्ने, गज, अश्व, शस्त्रे, शाळीग्राम यांची परीक्षा, हे सर्व गुण महाराजांच्या ठाई ठाई वसत होते. कवित्वमती, उत्पन्नता याही गुणाचा समावेश होतो. किती किती गुणांचे समावेश, या सर्व गुणाचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. दानाय द्रविणार्जन जनपरित्राणाय वीरम व्रतम सत्याय प्रियभाषण हरिपद ध्यानाय चेतः स्थिती.
बघा, जयराम पिंडे जे राधा माधव विलास चंपू या काव्यामध्ये त्यांनी महाराजांचं वर्णन केलेलं आहे की श्री शहाराजात्मज तिलकस्य कलियुग सकल प्रबल यवन दल बलवन कर करीत करवालोत दीत प्रताप दिन करस्य प्रह. किंवा कवी भूषणाने शिवा बाहुनीमध्ये वर्णन केलेलं आहे, सुंदरता गुरुता प्रभुता भनिभूषण होत या दर्जामे, सज्जनाता ओ दयालुता दीनता कोमलचा झलके प्रजामे. हे सर्व वर्णन किती गुणांचं वर्णन, महाराजांचं किती गुणांचं वर्णन करावं. यस संख्येनेच चक्रवर्ती पदवी याता नृपा भुरीशो इल्लिंद्र म्हणजे दिल्लींद्र इल्लिंद्र शयमापयशो कलहाल्य केश्य तुल्योत्पम. ज्यावेळेस सोळाशे चौसष्ट म्हणजे शिवप्रशस्ती लिहिली, सोळाशे त्रेसष्टला दिल्लीशाहीचा मामा मामुजान मिर्झा उमीर उमरा नबाब आजम खाने खाना अबू तालिब शाहिस्ता खा आला होता सव्वा लाखेच्या फौजेमध्ये. त्याची महाराजांनी दानादान उडवली आणि महाराज कोंढाण्याला पसार झाले. दिल्ली शाही सुद्धा बिमार केली, दिल्ली शाही सुद्धा बिमार केली असं शिवप्रशस्तीमध्ये फार सुंदर वर्णन केलेलं आहे. चक्रवर्ती पदवीने महाराजांना सन्मानित केलेलं आहे गागाभटांनी. महाराजांनी ते चक्रवर्ती पदही घेतलं नाही, ते विक्रमादित्यही पद घेतलं नाही, महाराजांनी छत्रपती पद घेतलं. पण दहा वर्षापूर्वीच ही तयारी सुरू झाली होती. असो शिवाजी रुचिरेन धामना नामनाच रूपेनेच संगतार्थ रोषातुरे चक्षुपी यद्विपक्षो गिरींद्र भीमानुज सिंधुराज नितांत कांतारस समाश्रितोंभूतः. विचार करा, सिंधू नदीपासून रामेश्वराच्या रामसेतूपर्यंत अनेक राजांनी आता आदर्श घेतलाय ते शिवाजी महाराजांचा. आ पूर्वांचल पश्चिमान्बुधी मतप्या सेतु सीतांचलम निर्जित्यावनी मंडलम च करदी कृत्याखिला भूमिपान श्रोतव धर्मव व्याप्य सदविरोधितम राजाभिषेके परम शत्रार्धे नृपलक्षणेरनुदिनम सिंहासन राजते. पूर्ण लोकांनी आता आदर्श घेण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते शिवाजी महाराजांचा आदर्श घेण्याचं काम केलं. विश्राननेषु व्यसनयदीयम विद्या प्रसंगेषु विनोद सौख्यम यशावदात यशोवितान दिग्मंडली मंडपमातनोती. आपल्या आयुष्याच्या पन्नास वर्ष म्हणजे आतापर्यंत आमच्यापाशी चाळीस किल्ले आहे. म्हणजे गागाभटांनी शिवप्रशस्ती लिहिली चौसष्ट पर्यंत आमच्याकडे कारण यानंतर आता मिर्झा राजे, त्यानंतर आग्र्याची कैद वगैरे हे सर्व प्रकरण येणार आहे. तत्पूरची ही गोष्ट आहे. चाळीस किल्ले आहेत. एकंदरीत शिवबांचं आयुष्य पन्नास वर्षाचं आणि पस्तीस वर्षपर्यंत सतत उद्योगशीलता. किती मिळवलं? जीवाला जीव देणारे सवंगडी मिळवले. बाजी पासलकर असो, सूर्याजी काकडे, भिकाजी चोर, प्रतापराव गुजर, बहिर्जी नाईक, जीवा महाला, कोंडाजी कंक, येसाजी कंक, विसाजी बुरंबक, नेतोजी पाल, किती किती नावं सांगू. कोंडाजी फर्जंद, कान्होजी जेधे, मानकोजी दहातोंडे, खंडोजी बल्लाळ, हंबीरराव मोहिते, बाजी जेधे, बाजी प्रभू देशपांडे, फुलोजी प्रभू देशपांडे, शिवा काशीद, नरवीर तानाजी मालुसरे हे सर्व संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांची गाथा सार्थ करून गेले. निष्ठावंत भाव तो भक्ताचा स्वधर्म आणि निर्धार हे वर्म चुको नये. अयम शिवाजी राजा राज्य प्रशासत सवर्णाश्रमेत रायो निवृत्ती धर्मलिंगास करेन वर्तनम. कुलाने श्रेष्ठ, गुणाने श्रेष्ठ. हा राजा गुणाने अलौकिक आहे, कृतीने अलौकिक आहे आणि जगाच्या इतिहासात छत्रपती शिवाजी महाराजांसारखा दुसरा राजा सापडणे प्राय दुर्मिळच. इति श्री गागाभट्ट विरचित शिवप्रशस्ती ग्रंथे श्येनविजातीय निर्णय संपूर्णम. महाराष्ट्र निर्भय झाला. आता इथे गुलामगिरी बंद झाली, हिंदूंच्या कत्तली बंद झाल्या, आता गायींच्या कत्तली बंद झाल्या, आता धर्मक्षेत्रे तीर्थक्षेत्रे आता दिसू लागली. हा सर्व परिणाम छत्रपती शिवाजी महाराजांचा. साडेतीनशे वर्ष महाराष्ट्र गुलामगिरीत होता. आता लोक धजावेनाच म्हणून सोळाशे चौसष्ट पासून गागाभट्ट महाराजांच्या मागे लागले. हा एक खरा इतिहास आहे आणि त्यामुळेच गागाभट्टांनी ही शिवप्रशस्ती लिहिली. आणि ही शिवप्रशस्ती आपल्याला कशी वाटली हे जरूर कळवा. आपल्या इष्टमित्रासह हा व्हिडिओ शेअर करा आणि अशीच अपरिचित इतिहासाची माहिती मी वेळोवेळी आपल्याकडे घेऊन येईल. जय शिवराय.